अ, सदरचा जो हल्ला झालेला आहे, सदरचे जे फिर्यादी आहेत विक्रम जगताप यांच्यावर यापूर्वी दोन हजार बावीस साली हल्ला झालेला होता, नऊ नऊ दोन हजार बावीस साली. त्याबाबत सासवड पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे सहासष्ट ऑब्लिक दोन हजार बावीस हा कलम तीनशे सात प्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यामध्ये जो आरोप आहे पुष्कर उर्फ गोप्या जगताप याचे मामा अ, मामा जे आहे अ, संदीप विठ्ठल खोपडे यांनी ती जुनी केस मागे घेण्याच्या कारणावरून काल रात्री त्यांना त्यांच्या घरी जाऊन अ, बेकायदेशीर जमाव जमवून सदर अ, घराच्या गेटमधून आतमध्ये जाऊन त्यांच्या पोर्चमधल्या खुर्च्या, लाईट, लॅम्प यांची तोडफोड करून त्यांना शिवीगाळ दमदाटी केलेली आहे आणि तो फिर्याद मागे घेण्यासाठी त्यांनी तो सदरचा अ, अपराध केलेला आहे, तसंच हल्ला हमला केलेला आहे. आमच्या झाल्या तपासामध्ये आतापर्यंत फायरिंग झाल्याबाबत कोणत्याही अ, गोष्टी निष्पन्न झालेली नाही. सदर ठिकाणी फायरिंग झाल्याचा असा कोणताही पुरावा मिळून आलेला नाही. सदर गुन्ह्यामध्ये सदर गुन्हा करणारे सर्वच्या सर्व आरोपी क्रमांक एक ते पाच संदीप विठ्ठल खोपडे, किरण सुधीर गुळवे, बाळा उर्फ महेश धनाजी जगताप, सागर चंद्रकांत शिंदे व कुणाल बबन खोपडे अशा पाच आरोपींना ताब्यात घेऊन आज रोजी सदर गुन्ह्याच्या तपासकामी अटक करण्यात आलेली आहे. सदर आरोपी जो आहे आरोपी क्रमांक एक संदीप विठ्ठल खोपडे याच्या गाडीमध्ये एक चाकू मिळून आलेला आहे. सदरच्या हातार गुन्ह्याच्या तपासकामी जप्त करण्यात आलेला आहे.